सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार तुमच्यासोबत डेली ब्लॉग शेअर करायचा होता, पण नाही जमलं. तर मी आता सकाळ सकाळी मी असं हळदीचं लेपन मी आमच्या उंबरठ्याला करत होते, तेव्हा मी हळदीमध्ये थोडासा कापूर आणि गंगाजल आणि गाईचं जे गोमूत्र असते ते टाकलेलं होतं. गोमूत्र हे माझ्या स्प्रे बॉटलमध्ये मी स्टोअर करून ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या घरावर वगैरे आपल्याला शिंपडायचं असेल त्याचं सोपं जाते, म्हणून तुम्ही पण तसंच करून ठेवा. तुमच्याकडे जर असेल स्प्रे बॉटल तर स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला गाईचं गोमूत्र आपल्याला टाकून ठेवायचं आहे आणि थोडंसं आपलं पाणी टाकलेलं आहे आणि असं छान असं फिरून घेतलेलं. आता हेच मी आपल्या उंबरठ्याला मी लेपन करणार आहे. खूप काही शेअर करायचं होतं पण नाही जमलं मैत्रिणींनो, तर फक्त मी तुमच्यासोबत आज पूजा शेअर करणार आहे आणि हळदीचं लेपन कसं करायचं त्याचा पण आपल्या चॅनलवर ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, तुम्हाला तो पाहायचा आहे आणि तसंच तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि जमलंच तर अजून एक वेळेस आपण तुमच्यासोबत शेअर करूया उंबरठ्याला हळदीचं लेपन कसं करायचं आहे ते. असं व्यवस्थित मी छान असं हळदीचं लेपन करून घेतलं. रांगोळी वगैरे टाकायची होती पण मला शूट घ्यायला जमलंच नाही, कारण ही ओली होती, म्हणून फक्त मी उंबरठ्याचं पूजन वगैरे हळदी कुंकू टाकून आणि एक फूल ठेवून पूजा तेवढी करून घेतली होती. नंतर सुकल्यावर मला रांगोळी टाकायची होती, पण शूट घ्यायला काय मला आठवणच राहिली नाही, कारण मी रोज काय डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत नाही, म्हणून माझ्या काही लक्षातच राहिलेलं नव्हतं. तर माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आपण प्रयत्न करूया तुमच्यासोबत डेली ब्लॉग पण शेअर करण्याचा मध्ये मध्ये. आता आपल्या जिथं पूजा मांडायची असते त्या ठिकाणी मी थोडंसं गाईचं गोमूत्र टाकून छान असं स्वच्छ या ठिकाणी पुसून घेतलेलं आहे. आणि जेव्हा आपण रोज रोज पूजा करतो तेव्हा हळदी कुंकू आपल्या फरशीवर सांडून तिथे तसेच डाग पडलेले असतात, म्हणून थोडंसं स्वच्छ आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी शुभचिन्ह जे असतं आपलं स्वास्तिक रांगोळीनेच काढून घेतलं, की कुंकवाने काढल्यावर फरशीला डाग पडतो म्हणून कुंकवाने नाही काढला मी. नंतर त्याच्यावर चौरंग ठेवला आणि लाल वस्त्र मी ठेवलेलं आहे आणि याच्यावरील जे पीस आहे आपली अस्तर पीस ठेवलेली आहे. तुम्ही सर्वजण छान अशी गोड गोड पूजा मांडला असाल, छान तुम्ही पूजा वगैरे केली असाल. तर मी पण अशी छान पूजा आमच्या घरामध्ये मी मांडून घेतलेली होती. आणि आज गुरुवार असल्यामुळे स्वामी समर्थाला पण आपल्याला अभिषेक द्यायचा असता. सकाळची मॉर्निंगची मी जे काय माझी देवघरातली देवांची आंघोळ वगैरे असेल ते मी आधी करून घेतलेली होती, कारण आपण जेव्हा महालक्ष्मीला अभिषेक देतो त्याच टायमाला आपण स्वामींना पण देऊ असं ठरवलं होतं, म्हणून सकाळीच ही पूजा मांडणी मी केली. अगदी 9 वाजताच मी ही पूजा मांडणी केली, 9च्या अगोदरच केली. 9 9:30 वाजेपर्यंत 10 वाजेपर्यंत माझं सर्व झालं होतं या ठिकाणी, कारण संध्याकाळी आपल्याला विष्णू भगवानांची सेवा करण्यासाठी आपल्याला वेळ भरपूर असा मिळतो, म्हणून मी महालक्ष्मीची जी पूजा असते आपली मार्गशीर्ष महिन्यातली ती मी सकाळीच मांडते आणि सकाळीच पोथीचं पण पठण वगैरे करून घेत असते. म्हणजे आपल्या घरामध्ये दिवसभर छान असं प्रसन्न वातावरण राहतं आणि संध्याकाळी फक्त आपल्याला दिवाबत्ती करायची असते. त्याच्यानंतर आपल्याला जे विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं किंवा व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पठण करायचं, विष्णू भगवानाच्या जेवढ्या होईल तेवढ्या आपल्याला सेवा करायला टाईम मिळतो, किंवा स्वामीची आपल्या एखादी सेवा करायला पण संध्याकाळी टाईम मिळतो. जर संध्याकाळी तुम्ही करत असाल तरी काही हरकत नाही, संध्याकाळी करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम आपल्याला पठण करून घ्यायचं आहे.
तर सर्वप्रथम आपण केव्हाही पूजा करतो तेव्हा आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घेत असतो. म्हणून मी या ठिकाणी समई होती माझ्याकडे छोटी, मी समईची छान पूजा वगैरे करून आपल्याला हळद कुंकू अर्पण करून एक फूल अर्पण करून घ्यायचं असते. आणि मी जे 24 तास ही जे दिवा आपला अखंड मला ठेवायचा होता म्हणून मी जरा स्टार्टिंगलाच हे दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपले जे आपले रेग्युलर दिवे असतात ते पण मी लावून घेणार होते, पण नंतर की आपल्याला पूजा करायला अडचण होणार नाही म्हणून आधी एकच प्रज्वलित करून घेतलेला आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्याला गणपती बाप्पा आपले प्रथम पूज्य श्री गणेशांची पूजा आपल्याला करायची असते. त्यांना अभिषेक देताना मी दर व्हिडिओ मी तुम्हाला सांगत असते, ओम महागणगणपते नमः, ओम महागणगणपते नमः असा मंत्र आपल्याला म्हणत मुखामध्ये नामस्मरण करत करत आपल्याला गणपती बाप्पाची कोणत्याही देवतांची सेवा करत असताना आपल्या मुखामध्ये नामस्मरण असलंच पाहिजे. त्यांना आपल्याला हळदी कुंकू आपल्याला अक्षदा वगैरे आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहेत. मी अक्षदावरच त्यांना मी इथं विराजमान करून घेतलेले आहे नागिलीच्या 2 पानावर. त्यांची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. कलश स्थापना करत असताना बघा ताईंनो, आता सगळ्यांकडेच मुखवटे असतील असं नाही, कोणाकडे मुखवटे नसतील त्या ताईंनी तुम्ही साधा सिंपल असा तुम्हाला नारळ ठेवून कलश मांडणी करायची आहे. तुमच्याकडे साहित्य काय आहे याला महत्त्व नसते, तुमची श्रद्धा देवावर किती आहे याला महत्त्व आहे. तुम्ही किती प्रेमाने करता ही सेवा, किती मन लावून म्हणजे एकाग्रत करून तुम्ही ही सेवा करता याला जास्तीत जास्त महत्त्व असते. कारण की देव हे आपल्या फक्त सेवेचाच भुकेला असतो. आपण जे देवांना देतो याचा देवाला काहीच फरक पडत नाही. फक्त आपण देवाला सेवा जेवढ्या होईल तेवढ्या आपल्याला सेवा आपल्या देवांना द्यायच्या आहेत, त्यांच्या चरणावर आपल्याला रुजू करायचे आहेत. आता माझ्याकडे हे मुखवटा आणि हे वस्त्र होतं माझ्याकडे, जेव्हा मी कोल्हापूरला गेले होते तेव्हा मी घेऊन आलेली होती, माझ्याकडे आहे. पण तुमच्याकडे नाही आहे म्हणून दुःख करायचं अजिबात नाही. कारण आता मार्केटमध्ये छान छान असे मुखवटे 2000, 3000, 1500पर्यंत भेटत आहेत, पण खूप महाग भेटतात. आपली जेव्हा परिस्थिती चांगली होईल, आपल्याकडे जेव्हा सगळं काही अवेलेबल असेल तेव्हा आपण खरेदी केलं तरी चालते. कारण मुखवटा लावूनच देवी प्रसन्न होईल माझ्यावर असं ते त्या ठिकाणी काहीच नसते. तर आपल्याला एवढं झाल्याच्यानंतर म्हणजे कलशस्थापना, गणपती बाप्पाची पूजा झाल्या तर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे की आपण ही सेवा कोणत्या कार्यासाठी करत आहात. जी तुमची काही इच्छा वगैरे असेल त्या इच्छा तुम्ही संकल्पाद्वारे तुम्ही देवीला सांगू शकता आणि संकल्प या ठिकाणी घ्यायचा आहे. आचमन करून संकल्प घ्यायचा आहे. आता मी जेव्हा शूट करत होते तेव्हा माझ्या हातामध्ये एका मोबाईल वगैरे पकडून मी हे शूट करत होते, म्हणून थोडं सविस्तर दाखवायला थोडं अडचण येत होती. त्याच्यानंतर मी महालक्ष्मीला अभिषेक देऊन घेतला. ओम महादेव्याय नमः, ओम महादेव्याय नमः किंवा माता लक्ष्मीचं नामस्मरण म्हणजे देवीचं नाम लक्ष्मी माताय नमः असं जरी तुम्ही या ठिकाणी म्हणलात तरी चालणार आहे. त्यांचा अभिषेक झाल्याच्या नंतर त्यांना आपल्याला ठेवून घ्यायचं आहे नागिलीच्या पानावर. या ठिकाणी मी नागिलीच्या पानावर देवीची मांडणी करून घेतलेली आहे. थोडेसे अक्षदा, हळद, कुंकू मी त्यांच्या जिथे तुम्ही त्यांना विराजमान करण्यासाठी जागा दिली त्या जागेवर आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि बघा किती सुंदर देवीला जेव्हा अभिषेक टाकतो तेव्हा देवी अजून छान उजळत असते, कारण त्याच्यामध्ये दही वगैरे असतं. म्हणून पंचामृताने कधीही आपण अभिषेक घालतो तेव्हा आपले देवता अधिक उजळून दिसतात. आता छान उजळून दिसत होती. त्याच्यानंतर मी एक फुल देवींना अर्पण केलं. देवींना अर्पण करत असताना कधीही फुलं लक्षात घ्यायचे. लाल कलरचं फूल जर शक्यतो तुम्हाला अर्पण करायचं आहे, कारण देवीला लाल कलरचं फूल हे खूप प्रिय असतं. कमळाचं जर भेटलं तर ठीक आहे, नाहीच भेटलं तर तुम्हाला लाल व्हायचं आहे किंवा एखादं फूल तुम्हाला भेटलं त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करून तुम्ही वाहू शकता. त्याच्याने पण कुंकवाने पण ते फूल लालच होणार आहे. म्हणून जे आहे तुमच्याकडे ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. माझ्याकडं नाही आहे म्हणून दुःख अजिबात करायचं नाही. जे अवेलेबल आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी मांडणीत घ्यायचं आहे. आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून श्रीयंत्र घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही. आपल्या महालक्ष्मीच्या पुस्तकामध्ये श्रीयंत्र आहे तेच तुम्ही पूजेमध्ये घ्यायचं. आता बघा, साधी सिंपल पूजा कशी मांडणी करा तुम्ही. कलश घ्यायचा आहे. कलशावर आपल्याला थोड्याशा पाणी वगैरे टाकून आपलं जे बेसिक आपण टाकतो ना मध्ये हळकुंड, सुपारी, 1 रुपयाचा नाणा, फूल, बदाम वगैरे सगळं टाकून आपल्याला त्याच्यामध्ये थोड्याशा दुर्वा टाकून आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यावर एक नारळ आपल्याला का ठेवायचा आहे आणि साईडला सुपारीच्या रूपामध्ये गणपती, सुपारीच्या रूपामध्ये लक्ष्मी माता, झालं एवढंच तुम्हाला या ठिकाणी पूजेमध्ये घ्यायचं आहे. आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, नैवेद्य अर्पण करायचा. अगदी तुम्ही साखरेचा जरी नैवेद्य अर्पण केल्या तरी तुमच्यावर लक्ष्मी माता या ठिकाणी प्रसन्न होणार आहे. म्हणून तुमच्याकडे जे सामान आहे, जे साहित्य आहे त्याला महत्त्व अजिबात नसते. आता माझ्याकडं आहे, मी घेतलं, मला परवडलं म्हणून मी या पूजेमध्ये मांडणी ठेवत आहे. पण ज्या ताईंना परवडत नाही, घेणं होत नाही, त्या ताईंनी अगदी सुपारीच्या रूपामध्ये जरी तुमच्यावर पूजा जरी तुम्ही केला तरी तुमच्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन असा छान असा तुम्हाला आशीर्वाद माता लक्ष्मी या ठिकाणी देणार आहे. म्हणून तुम्ही साहित्याकडे, सामानाकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. फक्त कलशाचंच या ठिकाणी खूप महत्त्व असतं. आता बघा, वरच्या वरी खूप काही नवीन वगैरे निघत आहे. आता काही ताई प्रश्न करत आहेत की मुखवटाच लावणं एवढं महत्त्वाचं असते का पूजेमध्ये? आता आमच्याकडे नाही आहे तर त्यांच्यासाठी मी एवढी माहिती दिलेली आहे. ज्यांच्याकडे आहे तुम्ही लावू शकता, तुम्हाला परवडेल घेणं तर तुम्ही घेऊ शकता, त्याच्यामध्ये काही नाही. कारण म्हणजे लावलं नाही तरी चालणार आहे, लावलं तरी चालणार आहे. कारण जेवढं आपण देवांना करतो तेवढं खूप छान आहे देवांसाठी म्हणते मी. पण ज्या ताईंना परवडत नाही त्याच ताईंसाठी मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मी सकाळी पूजा मांडणी केली म्हणून या ठिकाणी खिरेचा नैवेद्य मी ठेवलेला नाही, मी विडा त्या या ठिकाणी ठेवलेला आहे, जसं की तुम्ही पूजेमध्ये पाहिलंच आहात, विडा ठेवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी नैवेद्यामध्ये थोडंसं दूध आणि साखर ठेवलेली आहे, पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर केळाचा नैवेद्य मी या ठिकाणी दाखवलेला आहे. कारण सायंकाळी जेव्हा आपण धूपदीप आपण अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला खिरेचा नैवेद्य अर्पण करायचा असते आणि आपण उपवास सोडतो त्या टायमाला आपल्याला तो नैवेद्य आपल्याला परिवारांसोबत आपल्याला तो ग्रहण करायचा असते. एवढी बेसिक पूजा मी इथं करून घेतलेली आहे. जेवढं होईल तेवढं माझ्याकडून मी माता लक्ष्मीनं करून घेतलेलं आहे या ठिकाणी. त्याच्यानंतर आपल्याला पोथीची पूजा पण आपल्याला करायची असते. या ठिकाणी पोथीची पूजा करून घ्यायची आहे. पोथीला थोडे अक्षदा, हळद, कुंकू, आपल्याला एक फूल जे तुमच्याकडे आहे, पिवळं, लाल, कोणत्याही कलरचं तुम्ही एक फूल माता लक्ष्मीच्या या पुस्तकावर आपल्याला ठेवायचं आहे आणि प्रार्थना करून हे पुस्तक आपल्याला ओपन करायचं आहे. जेव्हा आपण पुस्तक ओपन करतो तेव्हा आपल्याला श्रीयंत्र आहे, मध्ये श्रीयंत्राचं पण दर्शन घ्यायचं आहे. पुस्तकात सांगितल्याप्रमाणे आपल्याला कहाणी वाचून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे आणि घरातल्या सगळ्यांनाच कुटुंबातल्या व्यक्तींना तुम्हाला आरती द्यायची आहे, नमस्कार करून घ्यायचा आहे, वडीलधाऱ्या माणसांचा आशीर्वाद घ्यायचा आहे.
अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मांडणी महालक्ष्मीची मार्गशीर्ष महिन्यातली करून घ्यायची आहे. हीच मी काल मांडणी केलेली आहे. माझी कालची ही पूजा आहे, तुमच्यासोबत शेअर करायचं होतं म्हणून केला, कारण की डेली ब्लॉग मला शूट करणं जमतच नाही आहे. जरी जमला तर एखाद्या दिवशी मी करेन शूट आणि तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आता बघा, मी जेव्हा एवढी पूजा तुमच्यासोबत मी शेअर केले, पण तेव्हा आमच्या घरी लाईटच नव्हती. जेव्हा स्टार्टिंग केली तेव्हा लाईट होती, नंतर लाईट गेलेली होती. म्हणून मोबाईल टॉर्चने हा पूर्ण व्हिडिओ मी शूट केलेला आहे. साईडला तुम्हाला जो स्टँड दिसते तो खूप मोठा आहे, म्हणून मी तुम्हाला हातातच मोबाईल धरून व्हिडिओ केलेला आहे. नाहीतर काय त्याला प्रश्न पडतील की स्टँड आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तर सांगत आहे हातात मोबाईल पकडून व्हिडिओ शूट केला. तुम्हाला जर माझी पूजा आवडली आणि हो, म्हणजे माझे डेली ब्लॉग तुम्हाला जर पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद करते.